नमस्कार मित्रांनो, मी Chandrakant Thakare. मी माझे मित्र अमोल काशीद यांच्या ऑफिसच्या उद्घाटनासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर ऑफिसचं त्यांचं पर्पज असं आहे की वेल्थ मॅनेजमेंट म्हणजे आर्थिक नियोजन, पैशाचं आर्थिक नियोजन आपण कशा पद्धतीने करू शकतो, जसं की म्युच्युअल फंड आहे, स्टॉक मार्केट आहे, या संदर्भात आहे. हे आहे आमचे मित्र अमोल काशीद, यांनी वेल्थ मॅनेजमेंट हे ऑफिसचं उद्घाटन आज केलेलं आहे. खूप अभिनंदन अमोल काशीद तुमचे. तुम्ही वेल्थ मॅनेजमेंट हे ऑफिस या ठिकाणी नुकतंच सुरू केलेलं आहे. तर मी तुमच्याकडनं हे जाणू इच्छितो आणि प्रेक्षकांना देखील या संदर्भात आपण माहिती द्या की पैशाचं नियोजन, आर्थिक नियोजन कशा पद्धतीने करायचं आणि आपण एक SIP असो, म्युच्युअल फंड असो, ते आपण एक दर महिन्याला जर 500 रुपये आपण सेव्ह केले आणि ते जर आपण दर महिन्याला त्या ठिकाणी लावले तर एक 10 वर्षांनी, 20 वर्षांनी जवळपास करोडो रुपये मिळतात. असं मित्रांनो व्हॉट्सअपला देखील, माफ करा, यूट्यूबला देखील या पद्धतीचे व्हिडिओ आहे आणि पैसे आपले कसे वाढत चालतात या संदर्भात देखील व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्कीच पहा. परंतु आपण जाणून घेऊया, यांच्याकडनं माहिती घेऊया, कारण हे त्यातले एक जाणकार हात आहेत आणि खूप त्यातला स्टडी आणि शिक्षण देखील एज्युकेशन या माध्यमातूनच त्यांनी केले आहे. तर तुम्ही जे वेल्थ मॅनेजमेंट सुरू केलेलं आहे या संदर्भात आपण माहिती द्या.
नमस्कार मित्रांनो, वेल्थ मॅनेजमेंट जी आपली कंपनी आहे त्यामध्ये आपण बेसिकली पर्सनल फायनान्सेस, म्हणजे आता तुम्ही बघाल तर आपल्या घरात गृहिणी असते, ती घरातले सगळे फायनान्सेस किंवा आपले वडील असतात ते पण एक करता माणूस घरातले सगळे फायनान्सेस मॅनेज करतो, म्हणजे रेंट देणं, लाईट बिल या त्या गोष्टी. बट आपण जर पैशांचं आर्थिक नियोजन केलं, पैशाला जर आपण कामाला लावलं तर तिथून आपण चांगले इन्व्हेस्टमेंटवर चांगला परतावा घेऊ शकतो आणि त्याच्यातून आपल्याला चांगले रिटर्न्स येऊ शकतो. आता बेसिकली वेल्थ मॅनेजमेंटमध्ये आपण mutual fund, stock market, financial planning, त्यानंतर इन्शुरन्स, काय गोष्टी असतात आपण हे बऱ्याचदा करत नाही. आपण पहिला स्वतःला प्रोटेक्ट केलं पाहिजे, म्हणजे काय, हेल्थ इन्शुरन्स किंवा टर्म प्लॅन घेऊन आपण स्वतःला प्रोटेक्ट केलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की वेल्थ मॅनेजमेंट आपण जसं इन्व्हेस्ट केलं पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये पैसे टाकू शकता, स्टॉक्समध्ये पैसे टाकू शकता. तर या गोष्टी केल्या पाहिजे. तर या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमची वेल्थ प्रोटेक्ट राहते, म्हणजे ज्याकरून तुम्हाला कधी काही अडचण आली, जसं इमर्जन्सीजमध्ये आपल्याला मेडिकल काही इमर्जन्सी असली तर आपल्याकडे हेल्थ इन्शुरन्स अवेलेबल असतो. आज बरेच लोक हेल्थ इन्शुरन्स अवॉइड करतात, त्याचं कारण असं आहे की त्यांना त्याबद्दलचं नॉलेजच नसतं. दुसरी गोष्ट अशी, अवेअरनेस नसते. दुसरी गोष्ट अशी की ते त्यांना एक जीवनावश्यक वस्तू मानत नाही, पण ती एक जीवनावश्यक वस्तू आहे, त्याची जेव्हा गरज पडते तेव्हाच आपल्याला कळतं त्याचं महत्त्व. आता तुम्ही कोविडच्या बाबतीत बघाल तर भरपूर साऱ्या लोकांना खूप सारे पैसे लागलेत. काही लोकांनी त्यांच्या घर, प्रॉपर्टी सगळ्या विकून आपल्या आईवडिलांना किंवा नातेवाईकांना हे केले, बरं केलं. पण तेच जर त्यांच्याकडे हेल्थ इन्शुरन्स असता तर त्याचा प्रीमियम 10,000 रुपये वार्षिक असता, तर त्यांची ती वेल्थ प्रोटेक्ट राहिली असती, बरोबर. तसं टर्म प्लॅनच्या बाबतीत आहे, तुमची लाईफ इन्शुरन्स तुम्ही जर स्वतःला प्रोटेक्ट नाही करत आहे, आपण फॅमिलीचे रिस्पॉन्सिबल पर्सन आहात, तुम्ही जर स्वतःवर जबाबदारी आहे आणि उद्या तुम्ही गेलेच, म्हणजे या जगात नसताल, तर त्यावेळेस तुमच्या फायनान्शियल घरातली कंडिशन्स आहे ते कोण मॅनेज करणार? कोणी आपल्या नातेवाईक आपल्याला कोणी पैसे देणार नाही. दुसरी गोष्ट, आपल्या एवढ्या प्रॉपर्टीज वगैरे नसतात आणि असल्या तरी त्याला विकायला सगळ्या गोष्टींना वेळ लागतो. तो आपल्याकडे एक बेसिकली टर्म प्लॅन असणं गरजेचं आहे. वार्षिक प्रीमियम तुमचा 15-20 हजार रुपये असतो, तर त्याच्यातून तुमची फायनान्शियल सिक्युरिटी स्वतःची राहते, फॅमिलीची प्रोटेक्टेड राहते आणि आपण बिनधास्तपणे आयुष्य जगू शकतो. आणि तुम्ही बघाल तर लाईफ खूप अनसर्टन आहे, कधी पण आपल्या आयुष्यात काय होऊ शकतं आपण सांगू नाही शकत. दुसरी गोष्ट अशी की पैसे आपल्याकडे येतात, पण ते पैसे कोणत्या ॲसेट क्लासमध्ये आपण टाकू शकतो. जसं गोल्ड आहे, रिअल इस्टेट आहे, म्युच्युअल फंड्स. पण आपल्याला बरेच वेळेस म्युच्युअल फंड रिस्की वाटत असतात. त्याचं कारण असं आहे की आपल्याला त्याबद्दलचं नॉलेज नसतं किंवा त्याबद्दलचा जाणकार देणारा कोणी व्यक्ती नसतो, त्यामुळे आपण बहुतेक वेळेस त्याच्यात घाबरत असतो. पण तुम्हाला जर त्यामधलं नॉलेज दिलं किंवा तुम्ही त्यामध्ये इन्व्हेस्ट केलं तर तुमची रिस्क जर कॅल्क्युलेटेड असेल तर तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळतात. आणि शक्यतो इक्विटी मार्केट हा पेशन्सचा गेम आहे. तुम्ही जोपर्यंत लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टेड राहाल तुम्हाला जास्तीत जास्त रिटर्न्स त्याच्यातून येतील. आता रिटर्न्स हे कंपाऊंडिंग असतात, त्या कंपाऊंडिंग रिटर्न्समध्ये तुम्हाला खूप सारे फायदे होतात, ते तुम्हाला कधी माहिती नसतात. आपण सिम्पली FD करतो, FDमध्ये आपल्याला 7% 8%चे रिटर्न्स असतात, बट तुम्ही इन्फ्लेशन बघाल तर 7%चं इन्फ्लेशन आहे. So it is not going to work. म्हणजे तुम्ही जे इन्व्हेस्टेड करताय ती ऑलरेडी इन्फ्लेशनमध्ये बीट होत नाही. तुम्हाला जे रिटर्न्स पाहिजे ते तुमच्या इन्फ्लेशनला बीट केलं पाहिजे. म्हणजे आजचा जो महागाईचा दर आहे तो 7%, जर तुम्हाला तेवढाच परतावा मिळत असेल तर तुम्ही महागाईला सामना करू शकत नाही. तर त्यासाठी तुम्हाला 12-14% रिटर्न्स आवश्यक आहे. तर ते तुम्हाला म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून किंवा इक्विटीच्या इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून मिळते. तर या सर्व गोष्टींचा प्लॅनिंग जर तुम्ही केलं तर एक तुमचं सुंदर आयुष्य तुम्ही जगू शकतात, फायनान्शियली फ्री राहू शकतात.
500 रुपये, 1000 रुपये SIPच्या माध्यमातून तुम्ही लॉंग टर्ममध्ये फायनान्शियल फ्रीडम घेऊ शकता. ते कसं घ्यायचं ते मी तुम्हाला सांगू शकतो. आणि दुसरी गोष्ट, ते एकदम सोपं आहे, फक्त त्याच्यासाठी तुम्हाला एक पाऊल पुढे यायचं आहे, ते म्हणजे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. आपण जर इन्व्हेस्टमेंट करायला लागलो तर त्याच्यामधून नक्कीच तुम्हाला चांगले रिटर्न्स येतील. आणि हा लॉंग टर्ममध्ये असणारा विषय आहे, त्यामुळे बरेच लोक याच्यामध्ये घाबरतात, कधी बॅकआउट करतात. पण जर तुम्ही लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टेड राहाल, तुम्हाला नक्कीच 110% रिटर्न्स याच्यातून चांगले गॅरंटेड मिळतील. फक्त त्यासाठी तुमचे पेशन्स हवे, एवढंच मी बोलतो. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग करायचं असेल, पैशांचं आर्थिक नियोजन करायचं असेल तर नाशिकमध्ये आपलं ऑफिस आहे, BK Wealth Management Services, Rungta shopping हबमध्ये. तुम्ही अवश्य भेट द्या. 7020663438. तर तुम्ही या संपर्क करू शकतात, आपल्या ऑफिसला येऊ शकतात. त्यामध्ये तुम्हाला सर्व गायडन्स केलं जाईल, सगळ्या गोष्टी तुमचं प्लॅनिंग करून दिलं. धन्यवाद.
पुन्हा एकदा त्यांचा मोबाईल नंबर 7020663438 हा नंबर आहे. आपण एकदा नक्कीच भेट द्या. आणि पैशाला कामाला लावणं, पहा, आपण स्वतः कामाला लागतो, परंतु आपल्याकडं आलेला जो पैसा असतो तो पैसा आपण घरात ठेवतो अथवा बँकेत ठेवतो, परंतु त्याच पैशाला जर आपण कामाला लावलं तर त्या माध्यमातून खूप मोठा पैसा एक उभा राहू शकतो आणि आपलं जे स्वप्न असतं, जे ड्रीम असतं, ते आपण नक्कीच पूर्ण करू शकतो. सर म्हणजे माझे मित्रच आहेत अमोल काशीद. तर एक शेवटचा प्रश्न असा आहे माझा की आपण जे शेअर मार्केटमध्ये, स्टॉक मार्केटमध्ये जे पैसे लावतो, खूप लोक असं घाबरतात की स्टॉक मार्केटमध्ये पैसे लावले तर बुडतात, परंतु जे पेनी स्टॉक वगैरे जे असतात, जे लहान अतिशय मजुले जे स्टॉक असतात, ते जर लॉंग टाईमला घेतले, त्याचं जर एक कॅपिटल वगैरे, त्याचं फंडामेंटल्स वगैरे चेक करून जर आपण घेतलं तर ते फायदेशीर असू शकतं का?
आता पेनी स्टॉक जे आहेत, पेनी स्टॉक्स भरपूर सारे कंपनीज आहेत. तर तुम्ही पेनी स्टॉक्स कोणत्या कंपनीचे घेतायत आणि त्याचा फंडामेंटल अनालिसिस, त्यानंतर टेक्निकल अनालिसिस, तर तो मल्टीबॅगर स्टॉक्स होऊ शकतो पुढे जाऊन. पण त्यासाठी तुम्हाला त्याचं अनालिसिस करणं गरजेचं असतं. पण प्रत्येकच पेनी स्टॉक हा मल्टीबॅगर असू शकतो असं नाही. तर त्यासाठी तुम्हाला त्यासाठी रिसर्च करणं गरजेचं असतं. आता आपण स्वतः शेअर मार्केटचे क्लासेस पण घेतो, आपले ऑनलाईन कोर्सेस आहेत, तर तुम्ही त्या माध्यमातून तुम्ही रिसर्च करू शकतात आणि स्वतःही इन्व्हेस्ट करू शकता. आणि यासाठी तुमच्याकडे नॉलेज असेल तर हा एकदम गुंतवणुकीसाठी एकदम सुवर्ण पर्याय आहे. पण जर तुम्ही यामध्ये नॉलेजेबल नसाल तर तुमच्यासाठी हा गॅम्बलिंग आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही सट्टा म्हणू शकता जर विदाऊट नॉलेज तुम्ही करत असाल तर.
हो, कंगाल पण होऊ शकतात. सो याच्यामध्ये नॉलेजेबल पर्सन इन्व्हेस्टमेंट केली तर याच्यातून नक्कीच चांगले रिटर्न्स येतात. आणि तुम्ही आज बघताय की मार्केट ऑल टाइम हायवर आहे. त्याचं कारण असं आहे की ते आपली जी डेव्हलपिंग कंट्री आहे, बाकी जी GDP growth आहे, सगळ्या गोष्टी त्यावर मॅटर करतात आणि त्या गोष्टीमुळे नक्कीच चांगला फायदा होईल आणि 15-20 वर्षामध्ये आपण डेव्हलप कंट्री होऊ. तर आपल्याला या गोष्टी गरजेच्या आहेत.
मी माझ्या सर्व सबस्क्रायबरना विनंती करेन की एकदा नक्कीच तुम्ही तुमच्या पैशाच्या आर्थिक नियोजनाबद्दल आपण नक्कीच अमोल काशीदांना त्यांच्या ऑफिसला एकदा नक्कीच भेट द्या. मुंबई नाक्यापासून आपण सिडकोकडे जातो, पाथर्डी फाट्याकडे जातो, तिथेच मध्ये रुंठा शॉपिंग हब आहे. ती जवळपास 8 मजल्याची बिल्डिंग आहे आणि 6व्या मजल्यावर अमोल काशीदांचं सरांचं ऑफिस आहे. तर कृपया मी सगळ्यांना विनंती करेन की आपल्या पैशाचं नियोजन आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि आपण आपलं ड्रीम जे असतात, जसं की आपल्याला चांगली एक मोठी गाडी आहे पाहिजे, फोर व्हीलर, आपलं राहणीमान अतिशय स्टँडर्ड झालं पाहिजे, आपले लाईफस्टाईल अतिशय उच्च दर्जाची झाली पाहिजे. त्यासाठी जर तुम्हाला हे जर हवं असेल तर नक्कीच अमोल काशीदांना एकदा नक्कीच भेट द्या. त्यांचे ऑनलाईन क्लासेस देखील असतात आणि पेनी स्टॉकबद्दल जर कोणाला माहिती घ्यायची असेल, काही 1 रुपये 50 पैसे, 60 पैसे, 70 पैसे जे स्टॉक असतात, हे जर आपल्याला घ्यायचे असेल तर त्याचं फंडामेंटल्स काय आहे, हे बाकीच्या ज्या काही बाबी असतात त्याच्यात त्या त्रुटी असतात, त्या त्रुटीसाठी नक्कीच आपण अमोल काशीदांना एकदा भेट देऊ शकता. धन्यवाद. मी Chandrakant Thakare.